नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. म्हणजे, कारण आणि यास्तव ही कोणती अव्यये आहेत? उभयान्वयी. खालीलपैकी योग्य वाक्य ओळखा. विशेषनाम हे व्यक्तिवाचक असते. तर्हेवाईक राजा हे खालीलपैकी काय आहे? गुणविशेषण. जे चकाकते ते सोने नसते हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? मिश्र वाक्य. खालीलपैकी न्यूनत्वबोधक नसलेले उभयान्वयी अव्यय कोणते? शिवाय. दशरथाने कैकेयीला दोन वर दिले. नाम. खालीलपैकी न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय कोणते? किंतु. सर्वांनी दररोज व्यायाम करावा. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. क्रियाविशेषण अव्यय. पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते? भले. खालीलपैकी अकर्मक क्रियापद असणारे वाक्य कोणते? उत्तर ऑप्शन ए फक्त एक. एक पिंटू खेळताना पडला. अधोरेखित शब्दाचा क्रियापद प्रकार ओळखा. आजीला आता थोडे बसवते. शक्य. गटात न बसणारा शब्द ओळखा. उद्या. पुढील चार शब्दांपैकी विशेषण नसलेला शब्द ओळखा. गंगा यमुना. अशोक आंबा खातो या वाक्यातील क्रियापद ओळखा. खातो.
खालील शब्दातील सार्वनामिक विशेषण कोणते? तो कावळा. माझे पुस्तक या शब्दातील माझे हा शब्द आहे सार्वनामिक विशेषण. मी त्यांच्याशी प्रत्यक्ष बोललो. या वाक्यातील बोललो या शब्दाची जात ओळखा. क्रियापद. प्रधानत्व सूचक व गौणत्व सूचक हे टिंबटिंब कोणत्या अव्ययाचे प्रकार आहेत? उभयान्वयी. पुढील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. लहान मुलांना हळूवार शाबासकी द्यावी. हळूवार. नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? तीन. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ते अस्वल आता माणसाळले. क्रियापद. या अव्ययांचा प्रकार ओळखा. आणि, पण, किंवा. उभयान्वयी अव्यय. अरे रे हा शब्द कोणता आहे? अविकारी. खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. ते. चतुर या शब्दाचे भाववाचक नाम करा. चातुर्य. त्याला हे काय आहे? सर्वनाम. सामान्य नामे व विशेष नामे यांना आई, ई, की, गिरी, त्व, पण, पणा, वा, वी यासारखे प्रत्यय लावून टिंबटिंब नामे तयार करता येतात. भाववाचक. आज पाऊस पडावा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. विद्यार्थी. अबब, अरेच्चा, बापरे ही कोणत्या प्रकारची अव्यये आहेत? केवल प्रयोगी अव्यय. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. चालणे हा सर्वोत्तम व्यायाम आहे.
धातुसाधित नाम. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.